हिमायतनगर शहरातील नगरपंचायत निवडणूक प्रचाराला सुरुवात झाली असून आपण वार्ड क्रमांक 3 मध्ये या ठिकाणी वार्ड क्रमांक 3 मधील समस्या आणि या ठिकाणी असलेल्या नागरिकांच्या समस्या याबाबत आपण विचारणा करणार आहोत. काय सांगाल, वार्ड क्रमांक 3 मध्ये गेल्या पंचवार्षिक कार्यकाळामध्ये विकास झालेला आहे का?
विकास तर झालेला आहे. जसे जे करायचं होतं ते केलेलं आहे. आणि ते केलेलं म्हणजे कसं ते बजेट आलता ना वरून की कामं करा 5 कोटीचा, त्याच्यामुळे ते कामं झालेले आहे. जसं
विकास म्हणजे प्रथम नगराध्यक्ष अखिलभाई होते, त्यानंतर उपनगराध्यक्ष जावेद सेठ होते, दोघांनी केलेला आहे का?
म्हणजे हो. हो. हो, विकास केलेला आहे. आमच्याच वार्डचा सोडून सगळंच केलेलं आहे. ते वरून जसं की आले आले म्हणून जसं आता समजा आता तर आपली जे राष्ट्रवादी पासून चालू आहे तयारी अजित पवार गटपासून, आता ते याच्यानंतर विकास होणार आहे. ते आम्ही मेहनत करू, डायरेक्ट वगैरे कामं आणू, जे की समस्या आहे नालीची, रोडची, आरोग्याची, जे आपलं कर्तव्य आहे ते ते आम्ही जुने सोबत आहोत. सध्या वार्ड क्रमांक 3 मधून त्यांची मेहनत आहे आणि आम्ही त्यांना जिंकून देणार आहे आणि काम पूर्ण करणार आहे 100%.
त्या वार्डामध्ये पाणी नाही, विजेची समस्या आहे, रस्ते नाहीत, नाल्या नाहीत, असं जनतेचा आरोप आहे. काय सांगता?
हो, सध्या तर पाण्याची जर हे होती समजा टंचाई होती, तर जावेद सेठने बोर मारले इथं आमच्या वार्ड क्रमांक 3 मध्ये ओमदानाच्या पाठीमागे, आणि अजून एक बोर मारायचा आहे, ते मस्जिदकडे आलेला होता, त्याला बी मारायचं समजा ते पुढच्या गलीत पाण्याची.
आपले राष्ट्रवादीचे उमेदवार कोण आहेत वार्ड क्रमांक 3?
वार्ड क्रमांक 3 मधून जावेद सेठचे मम्मी आहे शैनास हाजी अब्दुल गनी, त्यांना आम्ही जिंकून देणार.
या वार्डामध्ये वार्ड क्रमांक 3 मध्ये अखिलभाई यांनी काम केलं असं सांगत आहेत, काय सांगता?
हो, काम काय झालं, काम फक्त हे झालं की वरून जे रोडाचं काम आलं होतं ते एक रोड झाली आणि पाण्याची टंचाई तशीच आहे. समजा आम्हाला आता 500 मीटर दुरून पाणी येत आहे आमच्या वाड्यात. वाडामध्ये बोर नाही आणि नालीचे काम जसाला तसंच आहे. नाल्याचं आहे आता काम. आणि अजून आमचे जुने सेठ म्हणून आहे, त्यांना आणायचं आहे आम्हाला. त्यांना आणल्यानंतर विकास होईल आम्हाला, हे अपेक्षा आहे.
आपले राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण आहेत?
जावेद भाई.
त्यांचा आहे का व्होल्टेज शहरामध्ये?
हा.
काय त्यांचा निकाल?
त्यांचं चांगलं आहे, तरी आम्ही पण त्यांना सपोर्ट करणार आहे.
हे वार्ड क्रमांक 3 मध्ये राष्ट्रवादी कार्यालयामध्ये आपल्यासोबत हे तरुण होते आणि विकासाच्या बाबत आपल्याबाबत चर्चा केलेली आहे. धन्यवाद.